क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले शिक्षण प्रसारक संस्था संलग्न स्वामी प्रणवानंद सरस्वती प्राथमिक विद्या मंदिर नेर येथे गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना गणवेश वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी संस्थेचे उपाध्यक्ष बटुदादा खलाने व प्रमुख पाहुणे म्हणून दानशूर व्यक्तिमत्व, प्रगतशील शेतकरी शहाबुद्दीन मोयुद्दीन शेख यांनी गरजू विद्यार्थ्यांना गणवेशासाठी रुपये अकरा हजारची रोख देणगी दिली. यासाठी शाळेचे श्रीमती धनाबाई कौतिक खलाने कन्या हायस्कूलचे कनिष्ठ लिपिक किशोर हिरामन खलाने व लोकमान्य टीचे मालक इम्तियाज पठाण यांचे विशेष सहकार्य लाभले. या कार्यक्रम प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते गरजू व गरीब विद्यार्थ्यांना मोफत गणवेश वाटप करण्यात आले. मान्यवरांनी तसेच मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्यांना बहुमोल मार्गदर्शन केले. प्रमुख पाहुण्यांचा परिचय श्री गावित सर यांनी करून दिला. तसेच या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कपिल रमाकांत महाले यांनी केले. मान्यवरांचे आभार श्रीमती सुरेखा शेलार मॅडम यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे मुख्याध्यापिका श्रीमती पवार मॅडम, श्रीमती शेलार मॅडम, प्रितेश गावित, कपिल महाले सर, दीपक गायकवाड यांचे विशेष सहकार्य लाभले. तसेच शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी संकेत बागरेचा, धुळे तालुका प्रतिनिधी.